लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राज्यातील घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टीच्या वीस उमेदवारांची यादी परवा जाहीर झाली असताना दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा चर्चा अजून सुरू असलेल्या दिसत आहेत. ताकदवर महायुतीला टक्कर देण्यासाठी प्रत्येक मतदारसंघातून चांगलं प्राबल्य असलेला उमेदवार मैदानात उतरवण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्नशील दिसत आहे. अशातच काल परवाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सोडलेले पुण्यातील प्रतिष्ठित नेते आणि माजी नगरसेवक वसंत मोरे यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी सर्वपक्षीय नेते प्रयत्न करत असताना दिसत आहेत. वसंत मोरे यांनी आपली पुढील राजकीय भूमिका अजून स्पष्ट केली नाहीये, परंतु असे असले तरी देखील दुसरीकडे मात्र त्यांनी परवा पुणे येथे शरदचंद्र पवार यांची भेट घेतली होती, तर काल शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत यांची त्यांनी भेट घेतली आहे. त्यामुळे मोरे महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षात जातील याबद्दल सध्या साशंकता तयार झाली आहे. वसंत मोरे हे पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी सुरुवातीपासूनच इच्छुक आहेत. त्याच निमित्ताने ते महाविकास आघाडीतून आपणाला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नवादी दिसत आहेत. यासाठीच मोरे यांनी पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार मोहन जोशी यांची देखील भेट घेतली आहे. त्यामुळे वसंत मोरे हे काँग्रेस पक्षात प्रवेश करत पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही काँग्रेसतर्फे लढवणार अशा चर्चा सर्वत्र सध्या सुरू आहेत. या अगोदर भारतीय जनता पार्टीकडून मुरलीधर अण्णा मोहोळ यांना पुणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांना वसंत मोरे हे शह देऊ शकतील का याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाविकास आघाडीतून पुणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही काँग्रेस पक्षाकडे जाते. या अगोदर या मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसमधील विविध नेत्यांची नावे ही चर्चेत होती, परंतु त्यामध्ये सर्वाधिक आघाडीवर असलेलं नाव होतं ते म्हणजे कसबा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांचं. या अगोदर झालेल्या कसबा विधानसभाच्या पोटनिवडणुकीत धंगेकरांनी विजय मिळवत काँग्रेस पार्टीचा झेंडा कसब्यावर फडकवला होता. अशातच पुन्हा एकदा काँग्रेस धंगेकरांच्या साथीने पुणे लोकसभा मतदारसंघावरती काँग्रेस पक्षाचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे दिसत होते. त्यामुळेच मुरलीधर मोहोळ यांना तोडीस तोड लढत देण्यासाठी रवींद्र धंगेकर हेच मैदानात असण्याची शक्यता दिसून येत होती. त्याच निमित्तानं धंगेकर हे देखील तयारीला लागलेले दिसत होते. परंतु काल परवाच वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडली. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीत प्रवेश करण्यासाठी आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. वसंत मोरे हे सुरुवातीपासूनच पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत होते, परंतु मनसेमधून त्यांना पुण्याची उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्यानेच सोबतच पुणे मनसे अंतर्गत असलेल्या मतभेदांना कंटाळून अखेर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला आहे. परंतु असे असले तरी देखील यंदाची लोकसभा निवडणूक लढण्याचा चंग त्यांनी अजून देखील सोडला नाहीये. अशातच मोरे हे काँग्रेस पक्षात प्रवेश करून पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर लढतील का असा अंदाज यावेळी व्यक्त केला जात आहे. परंतु काँग्रेस पक्ष आमदार रवींद्र धंगेकर यांना थांबवत पुणे मतदारसंघाची उमेदवारी मोरे यांना देईल का हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे.
या अगोदर भाजपकडून उमेदवारी मिळालेले पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे या मतदारसंघामध्ये चांगलं वर्चस्व आहे. आपल्या महापौर पदाच्या कार्यकाळात त्यांनी या मतदारसंघावर आपली चांगली अशी छाप पाडली आहे. तसेच संपूर्ण पुण्यामध्ये त्यांचा दांडगा असा जनसंपर्क आहे. सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे महायुतीमधील सर्व प्रमुख नेते तसेच आमदारांची साथ देखील पूर्णपणे मोहोळ यांच्या पाठीशी असल्या कारणाने त्यांचं पारडं यंदाच्या निवडणुकीत जड दिसून येत आहे. अशातच मोहोळ यांना जोरदार लढत देण्यासाठी महाविकास आघाडीतून तगडा चेहरा मैदानात असणं गरजेचं आहे. त्याच निमित्ताने रवींद्र धंगेकर यांचं नाव हे सुरुवातीपासूनच आघाडीवर होतं. धंगेकरांचा देखील या मतदारसंघामध्ये चांगला असा जनसंपर्क आहे. सोबतच प्रदीर्घ राजकीय अनुभवाच्या जोरावर मुरलीधर मोहोळ यांना ते जोरदार लढत देऊ शकतील असा अंदाज असल्या कारणानेच पुण्याची उमेदवारी धंगेकरांनाच मिळणार हे जवळपास निश्चित होते. त्यामुळे यंदाच्या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मोहोळ विरुद्ध धंगेकर असे तोडीस तोड उमेदवार आपणाला पाहायला मिळणार होते. परंतु वसंत मोरे यांचं नाव सध्या काँग्रेसकडून चर्चेत आल्या कारणाने धंगेकर ही निवडणूक लढतील का याबद्दल साशंकता तयार झाली आहे. तसेच काँग्रेस पक्षाने कोणाला उमेदवारी दिली तर आम्ही त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू असे मत देखील धंगेकरांनी व्यक्त केले आहे. याचबरोबर या मतदारसंघातून मीच उमेदवार असावा असे काही नसून इतर कोणालाही पक्षाने उमेदवारी दिली तर त्याबद्दल आपल्याला कोणताही आक्षेप नसेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे धंगेकर यंदा एक पाऊल मागे घेत वसंत मोरेंना आपली साथ देत पुणे लोकसभा मतदारसंघावरती काँग्रेसचं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातील राजकीय बलबाला पाहता या मतदारसंघामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचं चांगलं असं वर्चस्व दिसून येतं. या मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी जवळपास पाच आमदार हे महायुतीसोबत आहेत, तर याउलट आमदार रवींद्र धंगेकर हे एकमेव महाविकास आघाडीचे आमदार आहेत. याचबरोबर या मतदारसंघातील बरेचसे नगरसेवक हे देखील महायुतीच्या विचाराचे आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टींचा फायदा मोहोळ यांना या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. तर याविरुद्ध वसंत मोरे यांना देखील मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. सोबतच वसंत मोरे यांचा देखील या मतदारसंघामध्ये चांगला असा जनसंपर्क आहे. आपल्या काम करण्याच्या पद्धतीमुळे ते संपूर्ण पुण्यात प्रसिद्ध आहेत. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ते प्रत्येक पुणेकरांच्या घराघरात पोहोचले आहेत. त्यामुळेच कुठेतरी आपली गणिते जुळतील याचा खात्रीदायक विश्वास वसंत मोरे यांना असल्या कारणानेच ते सुरुवातीपासून पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक दिसत होते. अशातच महाविकास आघाडीतून त्यांना ही उमेदवारी मिळाली तर यंदाच्या पुणे लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा वेगळा देखील लागण्याची शक्यता दिसून येते. एकूणच वसंत मोरे यांना ही उमेदवारी देण्यासाठी काँग्रेस पक्ष सकारात्मक भूमिका घेईल का हा सर्वात मोठा प्रश्न या निमित्ताने तयार झाला आहे. वसंत मोरे यांचा राजकीय अनुभव पाहायला गेलं तर गेल्या पंधरा वर्षापासून ते पुणे महानगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले आहेत. तसेच या अगोदर त्यांनी दोन वेळा हडपसर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक देखील लढवली होती.
परंतु त्या दोन्ही निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. असे असले तरी देखील दिवसेंदिवस मोरेंची प्रसिद्धीही वाढतच गेली. मधल्या काळात जनता दरबाराच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. तसेच या अगोदर देखील आपल्या भागातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमीच आघाडीवर दिसले. याच कारणाने कुठेतरी मतदारांची साथ यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आपणाला नक्की मिळेल अशीच आशा मोरे यांना असल्याने ते पुणे लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. एकूणच पुणे लोकसभा मतदारसंघाचा सध्याचा राजकीय आढावा घ्यायचं झालं तर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जास्तीचे आमदार नसले तरी देखील सर्वसामान्य मतदारांची साथ ही महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता येते. सोबतच रवींद्र धंगेकर किंवा वसंत मोरे यांना वैयक्तिकरित्या मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष धंगेकर किंवा मोरेंच्या साथीने पुन्हा एकदा पुण्याचा गड सर करू शकतो. परंतु हा गड सर करण्यासाठी नेमका कोणता सेनापती मैदानात असेल हे येत्या निवडणुकीतच आपल्याला समजून येईल. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघाची काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी ही वसंत मोरे यांना मिळावी का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.